गेली कुठं काय माहित, कुठं गेली या. गेली ती गेली, कुलूप लावलं या. मला आयतवार आहे, देव पूजायचा इथं. देव पूजल्याशिवाय मी कुठली कामं करत नाही. हिला काय माहित आहे आज मला कुठल्या कामात मन लागणार आहे. घरात काय म्हणून नसतं या. हिच्या काय सासू सासरीच तेवढी भांडी आणि कुठं काय काय वस्तू आहेत त्या काय माझ्या पण आहेत त्या, त्यात माझी पण लागणारी कागदपत्र आहे ते. आज मला लागलीच गरज भासली त्याची, तर हे काय येणार आहे काय कुलूप काढायला? गेली कुलूप लावून. इतका भांडणाचा जोर आला हिला, तर हिनं मला डायरेक्ट भांडायचं होतं ना. ही असं काय कुलप ती लावायची आणि हे करायची. तिला ती पहिल्यापासून सवयच आहे काय की माझा ती पडदा पण फाडला. मी काय म्हणली नाही, म्हणलं असू दे, आली तर आली, घरात आली, त्यातनं पण मला दुसऱ्या घरात संसार थाट म्हणती या. म्हणजे हिनं काय हिचं इतकं वाईट वागायचं ठरवलंय ना हिनं. तू पण किती पण चाल ग, मी पण तुला पण तसंच वागणार, तुझ्या संग वाढवत चालणार. तू मोठी आहे म्हणून मी पण तुला बोलणार नाही, असं होणारच नाही. तुला कसं बोलायचं आणि कसं ठेवायचं आहे माझ्याच हातात आहे. आता केली की माया किती दिवस की काय काय केलं नाही, हा सगळं विसरली सगळं. असू दे जाड म्हणलं, ही मोठा आहे आपण बारकाय घ्यावं समजून, समजून घेण्या पलीकडच्या गोष्टी झाल्या. गेली कवे तु लावले ना या घराला कुलूप, तू गपचिप गुणानं काढलं तर बरं आहे, नाही तर माझ्या पर्यायानं तर मी करणारच आहे. मी तोडायला सुद्धा मागं पुढं बघणार नाही. कुलूप काय तुझं असेल पण मी तोडायला अजिबात मागं पुढं बघणार नाही. कुलूप तोडणार म्हणजे तोडणारच. तुला काय करायचं आहे ते कर. तुला लावायलाच कोणी सांगितलं होतं? आपला दांडगाव किती दांडगाव किती दाखवायचा तर किती असतो. खुशाल येऊन घराला कुलूप लावून गेली या. त्या द्यावती हायत, हा मला पुजायचं आहे. तुला कळलं नाही का त्या टायमाला? आणि तुझ्याच घराला मी येऊन असं कुलूप लावलं असतं, तुला पटलं असतं का? हा तू कुठं वावरली असती, कुठं स्वयंपाक ती केला असता? आज मला पण त्या घराची गरज आहे, आता त्या सगळं आहे, मला नको ते वस्तू घ्यायला लागत नाही त्या का? हा घरात वावरताना काय एकाच खोलीत माणूस सगळं ही रचतंय का? हा ह्या पण खोलीतलं मला लागायचं होतं. गेली ती गेली या, हा कुलूप सुद्धा काढून गेली नाही. म्हणजे किती तुझं किती सण करायचं? हा आज घरी दावणीला सगळी गोरं ती तशी जायती. ये की म्हणा आता बघ म्हणा येऊन. अगं ध्यानात ठेवू ध्यानात. अशीच बाहेर निघून जात होती ना त्यावेळेस माझ्याकडे यायची, म्हणायची घरी अगं थोडं काम राहिलंय तू करून घे मागं काय असेल ती. आता आहे का तुला तोंड बोलायला सांगायला मला ही कर ती कर? हा अगं चार भाकरी कर म्हणायची, लेकरं असली घरी तर चार भाकरी करून ठेव म्हणायची त्यांना. गुरं आहे ती गुरासनी ध्यान ठेव, कोणाचं चारा ती असतो त्याच्याकडे जातेली ध्यान ठेव. आता आहे का सांगायला?
तोंडा कुठल्या तोंडानं सांगशील मला? एवढी भांडणं केली माझ्या संग तुला, तो मला जीव लावल्याला तो सगळं काढलं की ग माझं. हा मग तो केलेलं का? मग म्या केलेलं तुला सांगितलेलं तुला गोड लागत नाही. अगं केलं की तुझ्यासाठी पण म्या, नाही असं नाही. भांड्याचा पाळा घासायचा, अगं तुला माहीत नसेल पण म्या घासलाय, माझ्या मनाला तर माहीत आहे. तू किती जरी रिटून बोलली केलं नाही, पण माझ्या अंतकरणाला माहीत आहे म्या केलं या. तुझी ही अशी घराला कुलप ती लावून पाक माझ्या मनात उतरली. तुला म्या लय मोठा दर्जा दिलता, पण त्या दर्जा तू लायक ठरली नाही. तुला आता कशाला ग, आता कुठलं तायन ती तुला कवीशिवाय ना आरुतुरुशिवाय तुला बोलत नसती मी. तुला आडवं चालायचं होतं ना मला, तर मी पण तुला आडवं चालणार. तू जशी वागते ना मला, मी तुझी तू तशीच चालणार आणि वागणार पण. अगं मला म्हणती सारखी तू मी आयतं खाती आयतं खाती. अगं हांड्याला वन मुसतो पण बोललेलं मुजत नसतं. जरा विचार कर जा बोलताना. आयतं खाती या कशानं ग तुझं आयतं खाल्लं म्या? हा तो काम सांगितलं म्या केलं त्या टायमाला तुझ्यात म्या खाल्लं असं तर माझं खाल्लेलं सुद्धा तो काढलं की. म्हणजे इथपर्यंत तुझी मजल गेली काय? खायचं कधी सुद्धा कोणाच काढू नये. आणि तुला एवढा जीवच लावाय, तू एवढं बोलून दाखवायचं होतं ना, तर तो मला त्या टायमालाच एवढा जीव लावायचा नव्हता ना. तू येच नसती बाजरी, तुझ्याकडे मी कशी बघती बघ. आज मला एवढा त्रास तू द्यायचं ठरवलंय ना, मला होतोय ना त्रास, त्याच्यात डबल तुला त्रास करून दाखवणार. तुला पण झालं पाहिजे. काय असं बुटकं राहिले आणि हे काय खाल्लं नाही तर काय केलंय? ही हे कुरतडले, हे पूर्णपणे कुरतडले. हा म्हणजे हे जर किती काय किती ऐकून घ्यायचं, तिनं बोलायचं आणि आम्ही ऐकून घ्यायचं काय? हे आमचं एवढं नुकसान होतंय. हे आता कोंबड्याने खाल्लं नाही तर काय केलंय? हा ही उचल असं ही झालं असं नाही तर बुटकी राहिली असती. ही पानं कोणी कुरतडली? हा म्हणजे आपलंच खरं काय सगळं. तू यायचीच वाट बघते मी पण. ये बघ तुला दाखवते मी कसं कुरतडते ती पालक कसं नाही. काय कुरतडले, पूर्णपणे कुरतडले. आणि कोंबड्या कोंडून ठेवत होते, जाळे दाखवले होत्या आणि आता कशी सोडून द्यायला लागली.